कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीत आपल्याला उमेदवारी दिल्याबद्दल महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांचे आभार मानत जुनी पेन्शन आणि पदवीधरांचे प्रश्न मार्गी लावणार असल्याची ग्वाही महाविकास आघाडीचे उमेदवार रमेश कीर यांनी दिली आहे.
महाविकास आघाडीतर्फे कोकण पदवीधर मतदारसंघासाठी मी ही निवडणूक लढवत आहे काँग्रेस पक्षातर्फे. सर्वप्रथम मी या महाविकास आघाडीचे सर्व ज्येष्ठ नेते, आमचे पक्षाध्यक्ष सन्माननीय नानाभाऊ पटोले, शिवसेनेचे सर्वेसर्वा सन्माननीय उद्धवजी ठाकरे, राष्ट्रवादीचे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्याबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करतो. कोकण पदवीधर मतदारसंघ गेली कित्येक वर्ष सातत्याने या मतदारसंघातून जे आमदार कार्यरत आहेत ते आमदार आहेत, पण पदवीधर मतदारसंघ म्हणून या मतदारसंघातील परवी पदवीधरांसाठी त्यांनी काही ठोस केलेलं आहे असं काही दिसत नाहीये. आणि हाच एक मुद्दा पुढे घेऊन आम्ही ही निवडणूक लढवतो आहोत. यात प्रामुख्याने कोकणातले जे पदवीधर आहेत, तरुण तरुणी जे बेरोजगार आहेत, त्यांना शासकीय पातळीवर ज्या नोकऱ्या उपलब्ध होतील त्यात त्यांचा समावेश कसा करता येईल, त्याचप्रमाणे प्रत्येक जिल्ह्यात जे स्थानिक उद्योग उभे राहणार आहेत त्या उद्योगांमध्ये या स्थानिक पदवीधरांना जास्तीत जास्त प्रमाणात कसं समावेश करून घेता येईल याचा विचार आम्ही मुख्यतः करणार आहोत. त्याचप्रमाणे जुनी पेन्शन योजना जी आहे त्यासाठी आम्ही आग्रही असणार आहोत. शिक्षकांचे जे अनेक प्रलंबित प्रश्न आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. या निमित्तानं सर्वात महत्त्वाचा एक मुद्दा आम्ही समोर ठेवलेला आहे, तो म्हणजे U P S C, M P S C आणि तत्सम स्पर्धा परीक्षा याच्यावर लक्ष केंद्रित करण्याचं आम्ही ठरवलं आहे. कारण गेली तेरा वर्ष कोकण विभागीय परीक्षा मंडळ महाराष्ट्र राज्यात पहिलं येत आहे.
कोकणातली मुलं अत्यंत बुद्धिमान हे सिद्ध झालेलं आहे. तरीही खेदाने नमूद करावं असं वाटतं की U P S C, M P S C किंवा तत्सम स्पर्धा परीक्षांमध्ये आमच्या या कोकणातल्या मुलांना ही या परीक्षांमध्ये जास्त यश मिळवत आहेत असं दिसत नाही. त्यामुळे कोकणातल्या शैक्षणिक संस्थांना प्रोत्साहन देऊन, त्यांच्या मागे उभं राहून, वेळप्रसंगी त्यांना आर्थिक पाठबळ देऊन या स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र चांगल्या पद्धतीने त्यांनी चालवावीत आणि कोकणातल्या मुलांना, पदवीधर मुलांना या परीक्षांसाठी एक चांगला प्लॅटफॉर्म आपण निर्माण करावा, ही आमची खरी त्याच्यामागची तळमळ आहे.
कोकणची पोरं हुशार आहेतच हे मान्य करावेच लागेल. तसेच आपण उद्योग केंद्रांना भेटी देणार आणि किती पदवीधरांना रोजगार दिला हे पाहणार, तर नॅशनल एज्युकेशन पॉलिसी विरोधात आवाज उठवणार आणि कोकणात शैक्षणिक चळवळ उभी करणार असा विश्वास महाविकास आघाडीचे उमेदवार उमेश कीर यांनी रत्नागिरी येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये बोलताना व्यक्त केला आहे.
जे अनेक प्रत्येक जिल्ह्यात जे उद्योग केंद्र आहेत त्या उद्योग केंद्रांना भेटी देणं, उद्योग केंद्रांना भेटी देऊन सहा सहा महिन्यांनी विचारणं की बाबा नेमकं या जिल्ह्यात आपल्या माध्यमातून किती पदवीधरांना रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या हे पाहणं देखील तितकंच गरजेचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचा शेवटचा प्रश्न आम्ही हाताळणार आहोत तो म्हणजे केंद्र सरकारने जे गोंडस नाव समोर आणलेलं आहे, नॅशनल एज्युकेशन पॉलिसी. मी गेली तब्बल तीस वर्ष शिक्षण क्षेत्राशी निगडीत आहे. शैक्षणिक संस्था, पालक, शिक्षक, विद्यार्थी यांच्या प्रश्नाशी मी निगडीत आहे आणि म्हणूनच मला असं वाटतं की नॅशनल एज्युकेशन पॉलिसी जर पूर्णत्वाने राबवली गेली तर कोकणातल्या ग्रामीण भागा भागातील शिक्षण संस्थांना त्याचा जास्त नुकसान होण्याची शक्यता आहे. काही कालावधीनंतर या नवीन धोरणामुळे ग्रामीण भागातल्या शिक्षण संस्था बंद पडतील, म्हणजेच ग्रामीण भागातील सगळ्या शाळा हळूहळू बंद पडतील आणि ग्रामीण भागातील मुलांना शिक्षणाच्या संधींपासून ते वंचित राहतील. हा अतिशय गंभीर मुद्दा आहे आणि या मुद्द्यावर मला वाटतं जनमत तयार करणं, शिक्षण संस्थांना एकत्रित घेणं, याच्यावर मनन करणं, चिंतन करणं, या पॉलिसीचा अभ्यास करणं, या सगळ्या शिक्षण संस्थांना हे पटवून देणं, त्यांचे विचार त्याच्यावर ऐकणं, हा एक मोठं एक एक मोठा कार्यक्रम हाती घ्यायला लागेल आणि कोकणातली शैक्षणिक चळवळ जी आहे ती अबाधित राखण्यासाठी याच्यावर आवाज उचलणं क्रमप्राप्त आहे असं मला वाटतं. त्याचप्रमाणे जे आता यू जी सीच्या माध्यमातून चाललेलं आहे, तुम्ही स्वायत्तता घ्या, तुम्ही स्वायत्तता घ्या, बस हा एकच घोष आहे. म्हणजे सरकार हळूहळू आपल्या सर्व जबाबदाऱ्यांपासून मुक्त होऊ पाहत आहे आणि तो संपूर्ण भार जो त्या संस्थांवर येणार आहे, आर्थिक भार, तो त्यांना पेलणार आहे का, मुळात हे फिजिबल आहे का, हे देखील पाहणं गरजेचं आहे. शहरांची गोष्ट एक वेळ मी समजू शकतो, परंतु ग्रामीण भागासाठी हा विचार खूपच घातक ठरेल असं मला प्रामाणिकपणे वाटतं. आणि म्हणून राजकारण थोडंसं बाजूला ठेवून मी या मतदारसंघाकडे केवळ शैक्षणिकदृष्ट्या या विभागात चांगलं काम व्हावं, कोकणातली शैक्षणिक चळवळ ही मुळातच चांगली आहे ती तशीच सुदृढ राहावी आणि कोकणातल्या मुलांना स्पर्धा परीक्षा असोत, U P S C, M P S C असो किंवा अन्य परीक्षा असोत, याच्यासाठी एक चांगलं मार्गदर्शन केंद्र मिळावं. कारण या परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी प्रत्येकाला मुंबई, पुणे, दिल्ली या ठिकाणी जाणं नाही परवडणार आहे कोकणातल्या मुलांना. म्हणून त्या
दरम्यान सव्वीस जून रोजी होणाऱ्या कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीत मला विजयी करावे असे आवाहन महाविकास आघाडीचे उमेदवार रमेश कीर यांनी पत्रकारांशी बोलताना केलं आहे.
मतदारांना आवाहन करा तुमचे पदवीधरांना.
नाही, मी कोकण पदवीधर मतदारसंघातील सर्व मतदारांना मी हे जाहीर आवाहन करतो आहे की सव्वीस जूनला बुधवारी सकाळी सात ते संध्याकाळी सहा या वेळेत मतदान होणार आहे. मतदान पत्रिकेवर पहिलं पहिल्या क्रमांकावर माझं नाव आहे रमेश श्रीधर कीर. या नावासमोर आपल्या पसंतीचं पहिल्या क्रमांकाचं मत मला देऊन जास्तीत जास्त प्रमाणात मतदान करून मला विजयी करा. आणि आत्ता जे मी तुम्हाला सांगितलं त्या शैक्षणिक क्षेत्रात पदवीधरांसाठी काम करण्याची संधी द्या अशी तुम्हाला विनंती करतो. धन्यवाद.
आपण मागील काही महिन्यांपासून या मतदारसंघात मेहनत करीत आहोत असे महाविकास आघाडीचे उमेदवार उमेश कीर पत्रकारांबरोबर बोलताना म्हणाले आणि विद्यमान आमदार निरंजन डावखरे यांनी काहीच केले नसल्याचा मात्र आरोप केलाय.
कसा प्रतिसाद आणि आपल्या प्रचार करण्याची पद्धत काय?
नाही, मुळात असं आहे की मी गेले सहा सात महिने पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत मतदार नोंदणी करण्यासाठी मी सतत फिरतो आहे. आत्ता बारा तारखेला अधिकृतपणे महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून माझ्या नावाला मान्यता मिळाली.
मी तेव्हापासून फिरतोय, मला एक गोष्ट तीव्रतेने जाणवली, लोकांच्यात प्रचंड नाराजी आहे की विद्यमान आमदारांनी पदवीधरांसाठी म्हणून ठोस कुठलंही काम केलेलं दिसत नाहीये आणि हीच लोकांची मोठी नाराजी आहे. कसं आहे, पदवीधर मतदारसंघातल्या आमदाराने रस्ता केला, साकव केला, एक कॉम्प्युटर भेट दिली. मला वाटतं ही कामं करूच नाहीत असं नाही, पण ही अपेक्षित नाही आहे, कारण स्थानिक आमदार आहेत ना, त्यांचं ते कामच आहे, त्यांचा मतदारसंघ त्याच्यावर लक्ष देणं आहे. या आमदाराचं काम असं मला वाटतं हे फक्त स्पेसिफिक काम आहे, पदवीधरांसाठी काम आहे, बेकारांसाठी काम आहे. शिक्षण क्षेत्रावर लक्ष ठेवणं, शिक्षकांचे प्रश्न सोडवणं आणि त्याच्यासाठी चळवळ उभारून काम करणं हे मला वाटतं या आमदारांचं काम आहे. आणि म्हणून मी त्याला राजकारण विरहित हा जो सारखा शब्द वापरतोय तो म्हणून वापरतोय. सरकार कुणाचंही असू दे, आपण ज्यांचं नेतृत्व करतो त्यांच्यासाठी परिषदेत त्यांचे प्रश्न मांडणं, ते घसाला लावणं, त्यात उत्तर मिळवण्याचा प्रयत्न करणं हे प्रामुख्याने यांचं काम असावं असं मला वाटतं.
सर, मगाशी तुम्ही म्हणालात की नॅशनल एज्युकेशन पॉलिसी.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.